पुणे शहरातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उचलले. सार्वजनिक विभागाच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने शासन निर्णय काढून क आणि ड वर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदली नियुक्तीचे अधिकार आरोग्य संचालक, सहसंचालक यांना डावलून उपसंचालकांना दिले. हा आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे.
सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला. त्यामध्ये संचालक आयुक्तांचे अधिकार कमी करून उपसंचालक, जिल्हा लेवलवरचे प्रभारी उपसंचालक यांच्याकडं हा अधिकार देण्यात आलेला आहे. सहसंचालक, संचालक आणि ही जी संरचना आहे आयुक्त आणि मंत्रालय, ही संरचना मोडकळीस आणण्याचा मोठा कट रचला जातोय. आरोग्य यंत्रणा खिळखिळी करण्याचा कट आण करायचा प्रयत्न केला जातोय. त्याच्या पाठीमागं काहीतरी मोठं षडयंत्र आहे अशी आमची ठाम भूमिका आहे. पहिला मुद्दा, सहसंचालक सहसंचालक आणि संचालकांनी त्यावेळेस आम्हाला सगळ्या महाराष्ट्रातनं विरोध झाला तेव्हा सांगितलं होतं की असा कोणताही शासन निर्णय काढणार नाही आणि संचालकांनी बैठक बोलवली, त्या बैठकीत त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं आहे की हे हे करणं अयोग्य होणार आहे, त्यामुळं ह्या शासन निर्णय निघणार नाही. परंतु एकीकडं आम्हाला उपसंचालकांनी एकीकडं झुलवत ठेवलं, सांगितलं की मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे आणि सोळा फेब्रुवारीचा जो शासन निर्णय नव्याने पुन्हा बारा फेब्रुवारीमध्ये सुधारणा करून काढण्यात आलेला आहे. आम्ही अठरा तारखेपासून संपावरती आहोत. जोपर्यंत हा सन्मानाचा प्रश्न आहे, इथे गेले पंचवीस तीस वर्ष हे कर्मचारी काम करतात, संचालक सहसंचालक यांची एक कामाची विभागणी केली जाते. आज प्रशासकीय गुंतागुंत एवढी होणार आहे, कोर्ट केसेस एवढ्या पडणार आहेत, त्याला सरकारला काहीही घेणं देणं नाही, शासनाला काहीही देणं घेणं नाही. खालच्या स्तरावरनं किंवा संचालक सांगतायत, राज्यस्तराचा एक प्रमुख व्यक्ती सांगतोय की हा हे करणं अयोग्य आहे, याची जरासुद्धा तमा न बाळगता हे अधिकार खालच्या लेवलवर चाललेले आहे आणि याचे दुष्परिणाम मात्र सगळ्या समाजाला आणि आरोग्य खात्याला भोगावे लागणार. मुख्यमंत्री साहेबांनी मी एकच विनंती करेल की याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे. बरं, तुम्हाला शासन निर्णयच काढायचा होता, सगळ्या संघटनांना विचारात घेऊन सगळ्यांशी चर्चा करून काढा म्हटल्यानंतर यांनी आम्हाला बोलवलं, त्यावेळेस आम्ही विरोध दर्शवला, मुद्दे पण सांगितले का रद्द करायचा ते, मग का काढू नका. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी सत्तर वर्षापासून जी हायरार्की आहे, सत्तर वर्षा कोरोना काळात ह्याच सेंट्रल बिल्डिंगमधनं कार्यक्रम बघत कार्यक्रम चालला होता, अख्खी जनता कुणीही रस्त्यावर नव्हतं, पण आरोग्य खात्याचं हे जे ऑफिस आहे चोवीस तास जिथं जिथं आरोग्य खाते चोवीस तास चालू होतं आणि लोकांचा जीव वाचवण्यात मग्न होतं. त्यावेळेस टोपे साहेब असतील त्यांनी सुद्धा आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं होतं की हे काम भयानक, अत्यंत भयानक असताना जीवाची पर्वा न करता केलेलं आहे.
ते केलेलं असताना सुद्धा आता सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, परंतु आरोग्य खात्याने भरती प्रक्रिया केली, अत्यंत पारदर्शकपणे केले, रात्रंदिवस कर्मचारी राबले राबलेले आहेत, याची सुद्धा दखल घेतली नाही. मग यांना नेमकं करायचं काय? याच्या पाठीमागचा सूत्रधार शोधा. मुख्यमंत्री साहेब, आपण यात लक्ष घाला ही विनंती करतो आणि या कर्मचाऱ्यांना आणि आरोग्याचं.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.